सिन्नर तालुका महाराष्ट्र नवनिर्माण पक्षात मोठ्या प्रमाणावर इनकमिंग सुरू झाले असून बुधवार दिनांक 21 ऑक्टोबर रोजी प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट रतनकुमार इचब व जिल्हाध्यक्ष अनंता सूर्यवंशी यांच्या प्रमुख उपस्थितीत तालुकाभरातून असंख्य महिलांसह कार्यकर्त्यांनी मनसेचा झेंडा हाती घेत पक्षप्रवेश केल्याने सिन्नर तालुक्यात मनसेची ताकद वाढणार आहे. बुधवार दिनांक 21 ऑक्टोबर रोजी प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट रतनकुमार इचब, जिल्हाध्यक्ष अनंत सूर्यवंशी, जिल्हाध्यक्ष शैलेश यलमामे, जिल्हा संघटक तुषार कपोते, विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप केदार आदींच्या उपस्थितीत ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा, अस्मिता सरवार, मालती कांबळे, संगीता देडे, पल्लवी देडे, संगीता माळी, स्वामिनी साळवे यांसह साईराज शिंदे, गौरव सोनवणे, संकेत शिंदे यांसह मनेगाव, मुसळगाव, बारागाव पिंपरी, केपानगर, सिन्नर शहरातील असंख्य कार्यकर्त्यांनी मनसेत प्रवेश केला आहे. यावेळी सिन्नर तालुकाध्यक्ष विलास सांगळे, शहराध्यक्ष निखिल लहामगे, उपतालुकाध्यक्ष कृष्णा पालवे, नवनियुक्त तालुका उपाध्यक्ष धनंजय बोडके, चेतन दराडे, शिवाजी शिंदे, एकनाथ दिघे, सागर बेनके, शरद घुगे, योगेश बिन्नर, संतोष गांजवे, आकाश आव्हाड, सचिन भगत आदींसह मनसैनिकांनी या पक्षप्रवेशासाठी विशेष परिश्रम घेतले व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे स्वागत करत त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज आम्ही सिन्नर शहरातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रथमच मी प्रवेश केला आहे व ह्यानंतरही माझ्यासोबतच्या सर्व महिला आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबत असतील व आम्ही आमचं कामाची पद्धत तर सर्वांना माहितीच आहे, तरी मी शब्द देते की कोणत्याही महिलेला कुठे अडचण असेल तर केव्हाही मला किंवा माझ्या पदाधिकाऱ्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला सर्व प्रकारची मदत इथे होईल. कायदेशीर अथवा इतरही कोणत्या बाबतीमध्ये तुम्हाला अडचण असेल तर आमच्या पक्षामध्ये तुम्हाला सर्व पद्धतीची मदत होईल.
आज नवदुर्गा चंडिकेचा पाचवा दिवस आहे आणि नवरात्री निमित्ताने आज महिलांनी खूप मोठ्या संख्येने व तसेच युवा पिढीने मोठ्या संख्येने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये जो प्रवेश केला आहे त्याबद्दल मी त्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आणि अशाच प्रकारे आता इथून पुढे ठीक आहे, करोनाचं सावट जरी असलं परंतु आम्ही कुठेही आमचं पाऊल मागे न घेता मोठ्या संख्येने अशाच प्रकारे आम्ही प्रवेश घेत राहणार आणि पक्षाची संघटना जास्तीत जास्त कशी वाढवता येईल हा आमचा प्रयत्न राहणार आहे. आणि याच महिलांच्या सहकार्याने अजून वेगवेगळ्या आम्ही गावामध्ये जाऊन शाखा ओपनिंग करू आणि महिलांची संघटना जास्तीत जास्त कशी वाढवता येईल हा आम्ही प्रयत्न करू.
राज साहेबांना प्रेरित होऊन आज सिन्नर तालुक्यामध्ये श्रीमती ओझाताई यांनी मोठ्या प्रमाणात महिलांना घेऊन पक्षप्रवेश केलेला आहे. त्यांनी राजसाहेबांवर इतका विश्वास ठेवला आहे, त्यांनी हे सगळं वातावरण बघितलं आणि त्यांनी विश्वास ठेवून राजसाहेबांवर प्रवेश केला आहे. त्यांना माहिती की आज राज साहेबांशिवाय पर्याय नाही आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात आज आमच्याकडे लाखोने महिला येत आहेत आणि पक्षप्रवेश होत आहेत. आम्ही सगळीकडे तालुक्यांमध्ये फिरून पक्षप्रवेश करत आहोत. करोनाची जरी पार्श्वभूमी असेल तरी पण राजसाहेबांवर विश्वास ठेवून आज आम्हाला महिलांचे मोठ्या प्रमाणात फोन येत आहेत आणि प्रवेश होत आहेत. आणि नवदुर्गा रणरागिणी चूल मूळ सांभाळून महिला मोठ्या प्रमाणात पक्षामध्ये येत आहेत.
आम्ही आज नवीनच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये प्रवेश केला आहे. मी शहा गावातून माझ्या गावामध्ये मी कशा प्रकारे महिलांना एकत्रित करू शकते हे मी याच्याकडे जास्त लक्ष देईल आणि माझ्या गावात जी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जी संस्था आहे ती बंद पडलेली आहे, तिथं मी नव्याने सुरुवात करेल आणि पुन्हा एकदा माझ्या गावात मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा झेंडा रोवल.
युवकांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांना राजसाहेबांचे विचार पटलेले आणि येत्या आगामी काळामध्ये राजसाहेबांसोबत त्यांना काम करण्याची इच्छा व्यक्त केल्यामुळे त्यांनी सर्वांनी आज या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांच्या साक्षीने, सगळ्या महिलांच्या साक्षीने महिलांनी आणि विद्यार्थ्यांनी प्रवेश केलेला आहे. आणि येत्या काळामध्ये राजसाहेबांचा हा महाराष्ट्र नवनिर्माण पक्ष आणि राजसाहेबांचा हा राजसैनिक काहीतरी बदल घडवून दाखवणारे ही काळ्या दगडावरची रेघ आहे. येत्या काही दिवसामध्ये कोरोनाचं संकट संपल्याच्या नंतर आपल्या तालुक्यामध्ये सरपंचाच्या निवडणुका लागणार आहे, त्याच्यानंतर नगरपालिकेच्या निवडणुका लागणार आहे, त्यानंतर पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे. या सगळ्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा एक प्रमुख दावेदार, सत्तेतला दावेदार पक्ष असणार आहे. आणि ही पक्षाची लढाई इतर पक्षांबरोबर जरी असली तरी महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्याच्यामध्ये कधीही कमी पडणार नाही आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना ती सत्ता आपल्याकडे खेचून आणणार आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना येण्याची इच्छुकता आहे, त्याप्रमाणे लोक येत आहे आणि त्यांचं सर्वांचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये आज स्वागत होत आहे. अशाच प्रकारे आज फार मोठ्या प्रमाणामध्ये पक्षप्रवेश झालेला आहे. त्यांच्या सगळ्यांचे मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना विधानसभा अध्यक्ष या नात्याने स्वागत करतो.
नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या विचारांना प्रेरित होऊन सिन्नर तालुक्यामध्ये अनेक तरुणांनी तसेच महिलांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना सिन्नर तालुक्यामध्ये प्रवेश केलेला आहे. प्रथमतः मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करीन, कारण सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचे जे विचार आहे हे आज तळागाळात पोहोचलेले आहे. मित्रांनो, कोणताही प्रश्न असो तो महाराष्ट्र नवनिर्माण सेना सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याकडं आज लोक आकर्षित होतात. याचं प्रमुख कारण कसं आहे का, प्रश्न कुठं सुटल तर तो कृष्णकुंजवर. म्हणून सिन्नर तालुक्यात अनेक तरुण आणि महिला आमच्या संपर्कात आहे. यानंतर मोठ्या प्रमाणात सिन्नरमध्ये भव्य असे प्रवेश सोहळे संपन्न होणार आहे.
सिन्नर शहर आणि तालुका या ठिकाणावरून राजसाहेबांच्या हे कोरोनाच्या याच्यात आणि त्या अगोदरच्या कामकाजाला भाळून राजसाहेबांपर्यंत ज्यावेळेस लोक जातात, मग ते पुजारी असो, मासे व्यवसाय करणारे असो, किंवा डॉक्टर्स, नर्सेस असो किंवा इतरही क्षेत्रामध्ये जे लोक साहेबांपर्यंत जे काही तक्रारी घेऊन गेल्या त्या लोकांना राजसाहेबांनी न्याय मिळवून देण्याचं काम केलेलं आहे. एक प्रति सरकार म्हणून राजसाहेबांनी जी भूमिका केलेली आहे ती ह्या महाराष्ट्राला व महाराष्ट्राच्या बाहेरच्या लोकांना आवडलेली दिसती. त्याचमुळे कदाचित आज एवढ्या प्रमाणात महिलांनी आणि विद्यार्थी यांनी महाराष्ट्र सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्या सर्वांचे स्वागत करतो आणि यापुढेही आणखीन भरपूर प्रवेश सोहळे होणार आहेच. राजसाहेबांची दखल आता लोकांना पण घ्यावीशी वाटून राहिलेली आहे. पूर्वी घेत होतेच, पण राजसाहेबांनी एक कुठल्याही सत्यता नसताना सुद्धा जे काही धडाडीचे निर्णय घेतले, सरकारला काही गोष्टी करण्यास भाग पाडले, त्यामुळे राजसाहेबांचा व महाराष्ट्र सेनेचा दबदबा सध्या महाराष्ट्रामध्ये इतर पक्षापेक्षा जास्त होत आहे असं मला वाटतं. व असेच पक्ष प्रवेश सोहळे व्हावे आणि पक्ष वाढावा ही आज मी आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सिन्नर विधानसभा मतदारसंघात सिन्नर शहरामध्ये असंख्य पदाधिकाऱ्यांचा आणि कार्यकर्त्यांचा प्रवेश तसा महिला आघाडीच्या आमच्या ॲडव्होकेट आणि अनेक त्यांच्या सहकार्यांनी प्रवेश केला. सिन्नर तालुक्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाला अतिशय पोषक असं वातावरण आहे. लॉकडाऊनच्या काळानंतर आता अनलॉकडाऊनमध्ये आम्ही पक्षाच्या कामाला, पक्षबांधणीला जोरात सुरुवात केलेली आहे. या इगतपुरी तालुक्यामधील एक गट सिन्नरला जोडलेला आदिवासी टाकेत गट आहे. त्या गटामध्ये येत्या जिल्हा परिषदच्या शहा गट असेल, सिन्नर असेल, शहर असेल, प्रत्येक गटामध्ये आम्ही पक्षबांधणीसाठी शाखा उद्घाटन आणि अत्यंत पक्षाच्या वाढीसाठी महत्त्वाचे कार्यक्रम घेऊन इथं आमच्या तालुक्यातील सर्व सहकारी यांच्या मदतीने आम्ही पक्षवाढीसाठी जोरात काम करू.